हॅलो गाईज, मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये ना झटपट घरच्या घरी धूप कसं बनवायचं ना ते दाखवते. चला बघूयात. तर हे बघा, हे जे फुलं असतात ना आपले, जे आपण देवाला वाहतो किंवा हार घालतो, तर ते मी अगदी उन्हामध्ये सुकून घेतली आहेत आणि ते सुकल्यानंतर अगदी छान त्याला मी आता बारीक करून घेतले पेस्ट. तर तुम्हीही तसं करू शकता, सोपं आहे अगदी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत, मी बारीक केली आहे पावडर. तर ह्याच्यामध्ये मी ही जी पावडर केलेली आहे ना, ह्याच्यामध्ये लवंग आहे, कापूर आहे. तुम्हाला जर सिनेमन म्हणजे दालचीन टाका तेही तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, तर आपण आता ही पावडर ह्याच्यामध्ये टाकूयात. आणि ही बघा गार्गीज वर्ल्डमधली गार्गी, हिला फार आवडतं मदत करायला, नेहमी रेडी असते मदत करण्यासाठी प्रत्येक गोष्टीमध्ये. हे दाखव. आणि ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी तुम्ही आहे ना थोडं थोडंसं असं तूप टाकून घ्या, म्हणजे त्याला छान तुपाचाही वास येईल. आणि थोडंसं तूप, त्याच्यासोबत तुमच्याकडे गंगाजल किंवा रोज वॉटर असेल ना तेही टाका तुम्ही थोडं थोडं, ते छान बाइंडिंग झालं पाहिजे. तर हे बघा, हे आपण असं मिक्स करून घेतलं आहे अगदी. इतपत करा की ॲटलिस्ट त्याचं बाइंडिंग होईल व्यवस्थित, ते तुम्हाला असं करता येईल. तर असं घेऊन छोटेसे तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता, गोल करा किंवा नॉर्मली जी धूप तुम्ही आणता ना बाजारातनं, तर तसेही तुम्ही करू शकता असे या आकाराचे. तर मी आता हे सगळे करून घेते आहे. तर अशा प्रकारे आमचे हे बनवून झाले धूप. बघा, माझ्या मुलीने आणि मी बनवलेत, पहिल्यांदाच केले. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2मध्ये तुम्हाला मी दाखवेल की ते कसे झालेत. ठीक आहे, शेप्स बघा जरा केलेत मुलीने आणि मी. तर अशा प्रकारे मी आणि माझ्या मुलीने हे धूप बनवलेले आहे. तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Bye.